नमस्कार, nivedita saraf recipes तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. सध्या माझ्या आईच्या हातच्या फेवरेट डिशेस मी तुम्हाला दाखवते. गेल्या आठवड्यात पण दाखवल्या, आता आज पण मी दाखवणार आहे. आईच्या हातचं मी तुम्हाला पापलेटचं तिखलं दाखवलंय आणि मला इतका मस्त रिस्पॉन्स त्या रेसिपीला आला. मला असं वाटतं कुठून तरी आईचा आशीर्वाद आहे म्हणून मी ह्या सगळ्या रेसिपीज करू शकते. आज पण आईच्या हातचंच तुम्हाला असं एक कालवण दाखवणार आहे, रावस माशाचं. आणि आई त्याच्यात खोबरं न घालता आम्ही त्याला म्हणायचं सवतळलेलं कालवण. इतकं मस्त बनवायची, इतके कमी इन्ग्रेडियंट्स आणि फटाकन बनणारं कालवण तुम्हाला नक्की आवडेल. चला बघूया रावसाच्या कालवणासाठी आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट्स लागतात ते बघूया. हे अगेन आईचं अतिशय सोपं कालवण आहे. फक्त आलं, लसूण, धणे, कांदा याचं वाटण करायचंय. आपण घेतलाय एक कांदा, कारण मी 6 तुकड्या घेतल्यात रावसाच्या. एक कांदा घेतलाय, 15 पाकळ्या लसूण घेतलाय, त्याच्यातल्या 12 ते 13 पाकळ्या लसूण आपण वाटणात घेणार आहोत आणि 2 पाकळ्या लसूण आपण तेलावरती ठेचून टाकणार आहोत. 1.5 टेबलस्पून धणे घेतलेत. आलं, लसूण, धणे, कांदा ह्याचं आपण एक वाटण करायचंय. त्यापूर्वी रावसाला मी हळद, तिखट, मीठ आणि थोडासा मालवणी मसाला लावून मॅरिनेट केलं होतं. हे पहा, साधारणतः अर्धा तास मॅरिनेट केलं होतं. आता आपण वाटण वाटून घेऊया. आलं, लसूण, धणे, कांद्याचं वाटण आपण घालणार आहोत. त्याला आपण चिंचेचा कोळ घालणार आहोत. थोडीशी 2 हिरव्या मिरच्या अशा मोडून टाकणार आहोत आणि कोथिंबीर. That's it. इतक्या कमी इन्ग्रेडियंट्स मध्ये एवढ्याशा वाटणात हे अतिशय मस्त चविष्ट माझ्या आईचं स्पेशल कालवण मी तुम्हाला दाखवते. आता हे वाटण आपण त्या फिशवर टाकूया आणि त्या तुकड्यांना लावून घेऊया वाटण. आपण असंही हळद, तिखट, मीठ आणि मालवणी मसाला लावून अर्धा तास या तुकड्या मॅरिनेट केलाय. आता आपण हे वाटण लावून 5 मिनिटं ठेवून देऊया. आपण आधी पहिल्यांदा तेल घालूया. ह्या तुकड्या जराशा पसरट भांड्यात करायच्या आहेत, कारण बऱ्याचशा कालवणाच्या प्रकारामध्ये आपण आधी ग्रेव्ही टाकतो, ती उकळल्यावर ती वर त्या तुकड्या सोडतो. पण ही जी पद्धत आहे याच्यामध्ये पहिल्यांदा तुकड्या आपण तेलावर परतून घेतो, म्हणून असं जरा पसरट भांड घेतलं पाहिजे. तेल तापू देऊया. आता तेल तापले, आपण पहिल्यांदा घालूया लसूण. हा असा जरा जाडा भरडाच ठेचायचा, एकदम बारीक नाही करायचा तो. थोडासा तो गोल्डन होऊन देऊया लसूण. आता याच्यावरती ह्या तुकड्या ज्या आहेत ते एक एक तुकडी अशी टाकायची, तो सगळा मसाला त्याला लागला पाहिजे.
आपल्याला सगळं हे वाटण नाही टाकायचं, आता थोडं टाकूया आपण. ते एका साईडने चांगलं होऊन देऊया fish. असं करणं गरजेचं आहे, नाही तर ते ना खाली चिकटतं fish. मग एकदा ते हलवून बघावं, अजिबात नाही चिकटले. कधी कधी नॉनस्टिक असलं तरी चिकटतं. आता हे fish आपण थोडंसं या दुसऱ्या साईडनी होऊन देऊया. थोडं व्हायला पाहिजे या साईडने अजून. पापलेटच्या तिखल्याला आपण फक्त लसूण खोबरं वापरलं, याला आपण आलं लसूण धणे कांदा असं वाटण घेतलंय. fish ला हळद तिखट मीठ आणि मालवणी मसाला लावणं ही गोष्ट कॉमन होती. आता आपण त्याच्यावरती हा उरलेला मसाला टाकूया. आपण ह्याच्यावरती घालूया चिंचेचा कोळ. हे सुरमईचं खूप छान लागतं. म्हणजे गेल्या वेळेला मी दाखवलं होतं सुरमईचं मागे एकदा मी, म्हणून मग मी मुद्दामून ह्या वेळेला जरा रावसाचं दाखवलं. हे घोळ माशाचं सुद्धा फार छान होतं हे कालवण. पण हा हे थोडंसं वाटणाचं पाणी इथे घालूया त्याला. आता आपण ह्याच्यात टाकूया मिरची, थोडीशी कोथिंबीर. हे असं खूप पातळ असं नसतं कालवण, थोडंसं अजून किंचितसं पाणी घालूया त्याला. जर तुम्हाला वाटलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही वाटलेला नारळ घालू शकता, नारळाचं दूध घालू शकता, पण मला हे विचाराल तर हे असंच कालवण खूप मस्त लागतं. मस्त गरम गरम भात आणि असं आईच्या हातचं कालवण, वा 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 वा. त्याच्यात जे काही सुख आहे ना, मस्त पाऊस पडतोय बाहेर, गरम गरम छान बासमतीचा भात किंवा खरं सांगायचं तर इंद्रायणीचा भात आणि त्याच्याबरोबर हे असं कालवण, वा वा वा, ड्रीम कम ट्रू. एकदा उकळी आली की आपण हे बंद करूया. झालं. किती सोपं आहे पहा, पण तितकंच अतिशय डिलिशियस आहे. तयारी आपली फिश करी खोबऱ्याशिवायची, मस्त रावसाची फिश करी, त्याच्याबरोबर छान गरम गरम भात. कधी जेवायला सुरुवात करेन असं झालंय. तुम्ही करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकनला हिट करायला विसरू नका. आणि असाच Nivedita Saraf Recipes तुमचा पाठिंबा राहू द्या आणि असेच मला भरपूर अजून सबस्क्रायबर्स मिळू द्या. Thank you.